नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं शिक्षाश्री करिअर काउन्सिलिंग या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी प्राध्यापक Ravi Shelke मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल सर बरेच दिवस झालेत, सर कुठे गायब होते? तर या प्रश्नाचं साधं आणि सरळ उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो की आपण ॲग्रिकल्चर अँड रिलेटेड ॲडमिशन प्रोसेसमध्ये एक महत्त्वाचा भाग असल्या कारणानं आणि कमिटमेंट या शब्दाला आपण जागणारं व्यक्तिमत्व असल्या कारणानं प्रत्येक शेवटच्या विद्यार्थ्याला ॲडमिशन देण्यासाठी आपला बहुमोल वेळ त्या ठिकाणी गेलात, ज्यामध्ये ॲडमिशन प्रक्रिया जरी 10 सप्टेंबरला संपली असेल परंतु त्यानंतर मॅनेजमेंट कोट्याचे ॲडमिशन असतील, विद्यार्थ्यांना दीक्षारंभ प्रोग्राम या सर्व प्रक्रियेमध्ये आपण व्यस्त होतो. आणि महत्त्वाचं म्हणजे की मागचे 4 ते 5 दिवस आपण काही दिवस आरामामध्ये म्हणजेच थोडं रेस्ट करण्यासाठी आपण त्या ठिकाणी घालवलेत. पण म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आपण जो शब्द दिलेला आहे, जी कमिटमेंट आपल्या सर्वांना दिलेली आहे, त्या माध्यमातून शिक्षाश्री करिअर काउन्सिलिंग या माध्यमातून विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने आपण माहिती देणारे हा शब्द आपण तुम्हाला दिलेला आहे आणि त्या शब्दासाठी आणि तो शब्द पाळण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो मी उभा आहे. कारण शब्दाचा पक्का असलेला मी एक माणूस म्हणून तुमच्यासाठी अगदी शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न करणार आहे आणि त्याचाच परिपाक म्हणून तुम्ही सर्वांनी पाहिला असेल की आपल्या काउन्सिलिंगच्या माध्यमातून असंख्य विद्यार्थ्यांना आपण ॲडमिशन करून देण्यामध्ये यशस्वी ठरलो आहोत. बरेचसे विद्यार्थी आणि पालकांच्या मधल्या काळामध्ये फोन आलेत, ॲडमिशन झाल्यानंतर सुद्धा फोन आलेत की सर तुम्ही जो शब्द दिला होता, तुम्ही जे मला शासकीय कॉलेज मिळण्यासाठी प्रयत्न केलेत, तुम्ही जे मला वेगवेगळ्या A grade college, government college मिळण्यासाठी प्रयत्न केलेत आणि त्या माध्यमातून मला ते कॉलेज मिळालं. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सांगतो की अक्षरशः मी सुद्धा बऱ्याच वेळा भारावून जायचो की बरेचसे पालक आणि विद्यार्थी भारावून रडायचे किंवा काही विद्यार्थ्यांनी पालकांनी अशा प्रतिक्रिया दिल्या आहेत की सर तुमच्यासाठी आणि तुमचे जे प्रयत्न आहेत त्यासाठी आमच्याकडून शब्द कमी पडतात किंवा तुमचे जे प्रयत्न आहेत ते खरोखर आमच्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी पुरे पडतात. बरेचसे विद्यार्थी येऊन पाया पडायचे, बरेचसे विद्यार्थी येऊन गळाभेट घ्यायचे, बरेचसे विद्यार्थी येऊन अगदीच म्हणजे शब्दात वर्णन करण्यासारखं नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुमचं हे प्रेम आणि तुमचा प्रतिसाद हा माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि याच हिरिरीनं आपण पुढे जातोय. त्यासाठी मागच्या एक 15 दिवसापासून आपण कनेक्टेड नाही, त्यासाठी सर्वप्रथम मी माफी मागतो आणि आजपासून आपण पुन्हा एकदा नव्या उर्मीनं, नव्या ध्येयानं आणि नव्या ताकदीनं पुन्हा एकदा सज्ज झालोय. कारण आपल्याला तुमची साथ सोडायची नाही, कारण येणाऱ्या काळामध्ये जे महत्त्वाची माहिती आहे, मग ॲग्रिकल्चर रिलेटेड ॲडमिशन प्रोसेस ही एक आपली प्रक्रिया नसून तुमच्यासाठी शिष्यवृत्ती कोणकोणत्या आहेत, करिअर गायडन्स कशा पद्धतीने करता येईल, ॲग्रिकल्चर रिलेटेड स्ट्रीम असेल, वेगवेगळ्या स्ट्रीम्स असेल, त्यासाठी स्कॉलरशिप कोणकोणत्या मिळतात आणि एकंदरीत अभ्यास कसा करावा आणि यशस्वी माणूस म्हणून कसं पुढे यायचं. कारण आपलं ध्येय कुठलंही क्वालिफिकेशन कंप्लीट करणं नसून एक चांगला माणूस म्हणून पुढे येण्यासाठीच आपला प्रयत्न विद्यार्थी मित्रांनो. तर याच माध्यमातून पुन्हा एकदा आपल्या सर्वांसमोर उभा आहे, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि आजचा महत्त्वाचा विषय आपण घेऊन आलो की स्कॉलरशिप, ॲग्रिकल्चर असू देत, BTech biotechnology, food technology and related सर्व स्ट्रीम, मग BSc nursing असू देत, फूड टेक्नॉलॉजी असेल, then physiotherapy असेल किंवा मेडिकल सायन्सेस असतील, यासाठी उच्च शिक्षणासाठी 12वी सायन्स नंतर कोणकोणते शिष्यवृत्ती उपलब्ध आहेत या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की स्कॉलरशिप किंवा शिष्यवृत्ती म्हणजे काय किंवा वेगवेगळ्या शिष्यवृत्ती आपल्याला कोणकोणत्या मिळतात. तर सर्वात प्रथम मी तुम्हाला हे सांगेल की ज्या ठिकाणी तुम्ही इथं पाहताय थंबनेलमध्ये की स्कॉलरशिप, आता या ठिकाणी दोन प्रकार असतात, स्कॉलरशिप आणि फेलोशिप. तर स्कॉलरशिप कुणाला मिळते? Those who are the scholars they have to be apply for the scholarship. Okay, scholars म्हणजे काय? जे विद्यार्थी 12वी सायन्स नंतर काही एज्युकेशनल प्रोसेससाठी, मग ते डिग्री प्रोग्राम असेल किंवा आणखीन काय प्रोग्राम असेल त्यासाठी ॲडमिट होतात, अशा विद्यार्थ्यांना मिळत असते तुमची स्कॉलरशिप. काय मिळते? स्कॉलरशिप. सेकंड असते फेलोशिप. आता फेलोशिप म्हणजे काय की those who are the fellows which are research fellows and other one, त्या विद्यार्थ्यांना फेलोशिप मिळते. मग तुम्हाला महाराष्ट्रामध्ये माहित असेल की सारथी, बार्टी, महाज्योती अशा वेगवेगळ्या फेलोशिप विद्यार्थ्यांना मिळतात. मग ते रिसर्च स्टुडंट असतात त्यांना फेलोशिप मिळते. तर अशा पद्धतीने जे जे स्कॉलर्स आहेत अशा विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळते. आणि शिपमेंट प्रोसेस म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांना प्रमोट केलं जातं, गव्हर्नमेंटकडनं काही फायनान्शियल असिस्ट केलं जातं, त्याला आपण स्कॉलरशिप म्हणतो विद्यार्थी मित्रांनो. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण काय पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा की स्कॉलरशिपसाठी पात्रता काय, म्हणजेच काय तुमची Eligibility काय असेल, कोणाकोणाला मिळू शकते. सेकंड, शासनाच्या मग कोणकोणत्या स्कॉलरशिप आहे की कॅटेगरीनुसार कोणकोणत्या स्कॉलरशिप दिल्या जातात, ज्यामध्ये कोणकोणत्या कॅटेगरीचे विद्यार्थी एलिजिबल आहेत, अशा सर्व गोष्टी आपण या लेक्चरमध्ये आजच्या पाहणार आहोत. त्यानंतर स्कॉलरशिप अर्ज कुठे आणि कसा भरायचा आहे याविषयीची आपण माहिती घेणार आहोत. कॅटेगरीनुसार किती स्कॉलरशिप मिळते हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे की काही विद्यार्थी विचारतात, सर मी ओबीसी कॅटेगरीमधून आहे, मला कुठली स्कॉलरशिप मिळेल आणि अमाऊंट किती मिळेल. त्यानंतर आवश्यक कागदपत्र कोणकोणते आहेत, म्हणजे डॉक्युमेंट्स कोणकोणते महत्त्वाचे असतात आणि कोणकोणत्या चुका, अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की आपण चुका टाळायच्या आहेत, यामध्ये आपल्याला चुका कशा कोणकोणत्या असतात त्या टाळता येतील, या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी बघायच्या आहेत. आणि स्पॉट ॲडमिशन, आता ज्या ज्या विद्यार्थ्यांचं ॲग्रिकल्चर रिलेटेड असतील स्ट्रीम असतील, वेगवेगळ्या स्ट्रीम असतील की ज्यामध्ये सर आमचं ॲडमिशन याच्यातून झालंय, स्पॉट राऊंडमधून झालंय, तर आम्हाला कोणकोणते स्कॉलरशिप मिळतात, तर या ठिकाणी जे जे सगळ्या स्कॉलरशिप मिळतात ते स्कॉलरशिपची सुद्धा आपण कल्पना या ठिकाणी घेणार आहोत. ठीक आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये पाहणार आहोत की स्कॉलरशिप कोणकोणते आहेत किंवा स्कॉलरशिप म्हणजे काय. जसं मी तुम्हाला सांगितलं की जे जे कोणी स्कॉलर्स आहेत, जे जे 12वी सायन्स नंतर ॲडमिट होतात अशा विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप त्या ठिकाणी शासनाकडनं देय केलं जाते. आता विद्यार्थी मित्रांनो आपण हे पाहणार आहोत की स्कॉलरशिप फॉर्म कोणत्या वेबसाईटवरती भरला जातात किंवा त्याची प्रोसेस काय. तर या ठिकाणी तुम्ही पाहत असाल की MahaDBT is divided into the 14 departments. किती डिपार्टमेंट्स आहेत? 14 डिपार्टमेंट महाडीबीटीने तयार केले आहेत, ज्या माध्यमातून SC साठी वेगळं, ST साठी वेगळं, OBC असेल, EBC असेल, त्यानंतर VJNT असेल किंवा SBC असेल, अशा वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी टोटल 14 डिपार्टमेंट काम पाहतात. या माध्यमातून वेगवेगळ्या स्कॉलरशिप दिल्या जातात. आता आपल्याला एवढंच माहीत असतं की ओपन विद्यार्थी असतील तर EBC मिळते, पंजाबराव मिळते, SC विद्यार्थी असेल तर पोस्ट मॅट्रिक मिळते, ट्युशन फीज मिळते, ST असेल तर स्वाधार असेल, परंतु हॉस्टेलच्या वेगवेगळ्या स्कॉलरशिप आहेत. आणि एकंदरीत या माध्यमातून विद्यार्थ्यांना फायनान्शियल असिस्ट कसं केलं जाईल, तुमच्या कॉलेजला कोणकोणते स्कॉलरशिप लागू होतात याविषयीची माहिती आपण या सेशनमध्ये पाहणार आहेत.
तर यामध्ये जे जे काय वेगवेगळ्या स्कीम्स आहेत त्या स्कीमच्या माध्यमातून आपण पाहणार आहेत की कुठल्या इन्स्टिट्यूटच्या अंडर किंवा कुठल्या या प्रोसेसच्या माध्यमातून आपल्याला स्कॉलरशिप मिळतात हे तुम्ही इथं समजून घ्या. की सर्वात पहिलं डिपार्टमेंट आहे डायरेक्टरेट ऑफ टेक्निकल एज्युकेशन, त्याला आपण म्हणतो DTE. Okay, आता डायरेक्टरेट ऑफ टेक्निकल एज्युकेशनच्या माध्यमातून तुमचं पॉलिटेक्निकला ॲडमिशन असेल, मेडिकलला ॲडमिशन असेल, इंजिनिअरिंगला असेल किंवा ॲग्रिकल्चरला असेल, या माध्यमातून दोन मेजर स्कॉलरशिप ओपन SEBC, ज्याला आपण ओपन SEBC, EWS आणि खुला प्रवर्ग म्हणतो, अशा तीन महत्त्वाच्या कॅटेगरीसाठी ही डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजना आणि EBC Rajarshi Chhatrapati Shahu Maharaj शिक्षण शुल्क प्रतिपूर्ती योजना, अशा दोन महत्त्वाच्या योजनेच्या माध्यमातून आपल्याला DTE या डायरेक्टरेट ऑफ टेक्निकल एज्युकेशन या माध्यमातून या दोन स्कॉलरशिप मिळतात. आता त्याच्या पुढे जाऊन आपण पाहणार आहे की ओपनसाठी कोणती स्कॉलरशिप आहे, EWS साठी आणि SEBC साठी जी पंजाबराव आहे किंवा EBC आहे याच्या माध्यमातून आपण अप्लाय कसं करायचं, त्याच्यासाठी डॉक्युमेंट्स काय काय आहेत, या सर्व गोष्टींची इत्यंभूत माहिती आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. तत्पूर्वी फक्त तुम्ही हे लक्षात घ्या की ओपन असेल, SEBC असेल किंवा EWS असेल त्यांनी EBC आणि पंजाबराव असे दोन्ही अर्ज आपण भरायचे आहेत. त्यानंतर पुढील प्रवर्ग आहे किंवा कॅटेगरी आहे की OBC, other backward class, SEBC, VJNT, SBC welfare department. आता SEBC साठी आपण पाहिलं की इथं स्किप करूया आपण SEBC, कारण त्यांना पंजाबराव किंवा EBC साठीच आपली चर्चा झालेली आहे. आता OBC असेल, VJNT किंवा SBC welfare department याच्यासाठी स्वतंत्र विभाग त्या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांच्या पालकाचं उत्पन्न post matric scholarship to VJNT आणि OBC student, ज्या विद्यार्थ्याचं पालकाचं उत्पन्न 2.5 लाख, ओके, 2.5 लाख आणि त्याच्या आतमध्ये आहे, अशा विद्यार्थ्यांना पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप मिळत असते. आणि ज्या विद्यार्थ्याच्या पालकाचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे परंतु 8 लाखापेक्षा कमी, किती 8 लाखापेक्षा कमी, अशा विद्यार्थ्यांना ट्युशन फीज आणि एक्झामिनेशन फीज भरल्या जाते. परंतु शासनाच्या नवीन नियमानुसार आता OBC, VJNT, SBC अशा विद्यार्थ्यांना उत्पन्न प्रमाणपत्र सादर करण्याची आवश्यकता नाही. असे विद्यार्थी काय करू शकतात तर नॉन क्रिमिलियर तुम्ही सबमिट करून तुम्ही त्या ठिकाणी बेनिफिट घेऊ शकतात, नॉन क्रिमिलियर. ओके, तर उत्पन्नाचे प्रमाणपत्राच्या अट आता OBC, VJNT आणि SBC या प्रवर्गासाठी नाही, तर त्यांनी नॉन क्रिमिलियर सबमिट केलं तरी चालेल. तर OBC, VJNT आणि SBC साठी पोस्ट मॅट्रिक 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असेल तर चालेल. दुसरी स्कॉलरशिप कोणती आहे सर? तर ट्युशन फीज आणि एक्झामिनेशन फीज, ज्यांच्या पालकाचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वरती आहे. त्यानंतर payment of maintenance and allowances to VJNT आणि SBC student. आता ही स्कॉलरशिप बऱ्याचशा कॉलेजेसला किंवा बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहीत नसते. यामध्ये काय होतं विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी प्रोफेशनल कोर्सेससाठी ऍडमिट आहेत, प्रोफेशनल कोर्सेस बघा इथं म्हटलंय, जे विद्यार्थी ॲग्रिकल्चर, मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी अशा ॲग्रिकल्चर आणि प्रोफेशनल कोर्सेसला ऍडमिट आहेत, परंतु living in hostel attach to the professional colleges, मग तुम्ही हॉस्टेलला जर राहत असाल तर अशा विद्यार्थ्यांना प्रति महिना 1000 रुपये याप्रमाणे या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी काय होते, अटॅचमेंटसाठी पेमेंट अँड मेंटेनन्स अलाउन्सेस म्हणून फेलोशिप दिल्या जाते OBC, sorry, SBC आणि VJNT कॅटेगरीसाठी. 1000 रुपये प्रति महिन्याप्रमाणे 10 महिन्यासाठी अलाउन्सेस विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी दिल्या जातात. ठीक आहे. आता पुढची त्या ठिकाणी आपण स्कॉलरशिप पाहतोय की OBC साठी. आता OBC साठी जर इथं पाहिलं तुम्ही तर post matric scholarship to OBC student, जसं तुम्हाला सांगितलं 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असेल तर, आणि ट्युशन फीज आणि examination fees to OBC students. Okay, तर अशा पद्धतीने या ठिकाणी OBC साठी आणि VJNT साठीचे आपण हे स्कॉलरशिप पाहिलं. आता पुढे गेल्यानंतर पुढची कॅटेगरी आहे SC category. बघा विद्यार्थी मित्रांनो, शांततेने समजून घ्या, व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा. आपण कॅटेगरी वाईज या ठिकाणी स्कॉलरशिप एक आढावा आजच्या लेक्चरमध्ये घेतोय. पुढच्या लेक्चरपासून आपण त्या ठिकाणी डिटेल व्हिडिओ पाहणार आहोत. आता SC category जे विद्यार्थी ऍडमिट झाले असतील प्रोफेशनल कोर्सेससाठी, त्यांच्यासाठी स्कॉलरशिप असते सेम GOI ची पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप. कोणती स्कॉलरशिप? त्याला आपण पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप म्हणतो. त्याला सुद्धा इन्कमची लिमिट 2.5 लाखापर्यंत आहे. पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप याला इन्कम लिमिट नाही. ओके, आता तुम्ही म्हणणार सर तुम्ही तर SC, OBC, VJNT, SBC साठी इन्कम लिमिट 8 लाखापर्यंत सांगितली, त्याच्यावर असेल तर नॉन क्रिमिनल सांगितलं, मग इकडे इन्कम लिमिट नाही का? तर SC आणि ST प्रवर्गासाठी इन्कम लिमिट नाही, म्हणजे कोणते विद्यार्थी त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतात, किती उत्पन्न असेल तर त्याला काही लिमिट नाही. Then maintenance and allowances for studying in professional courses. तर या ठिकाणी सुद्धा SC चे विद्यार्थी जर असतील तर कोर्सनुसार तुम्हाला 700 रुपये प्रति महिन्याप्रमाणे 10 महिन्यासाठी त्या ठिकाणी अलाउन्सेस मिळतात. जवळपास 7,000 रुपये तुम्हाला त्या ठिकाणी शासनाकडून तुम्हाला ते मिळत असतात. तर अशा पद्धतीनं SC साठीच्या तीन महत्वाच्या योजना आहेत. आणि दुसरी महत्वाची योजना आहे स्वाधार योजना. कुठली योजना विद्यार्थी मित्रांनो? स्वाधार. तुम्हाला माहित असेल तर तिचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना. या स्वाधार योजनेच्या माध्यमातून तुम्हाला जवळपास 60,000 रुपये वार्षिक शासनाकडनं देय केले जातात प्रोफेशनल कोर्सेससाठी. मग ते योजनेचे निकष काय आहेत, फॉर्म कसा भरावा, कुठे सबमिट करावा, याची सगळी माहिती आपण त्या ठिकाणी देणार आहेत. तर 1, 2, 3 आणि स्वाधार नावाची अत्यंत महत्वाची चौथी योजना SC कॅटेगरीसाठी आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. आता त्यानंतर पुढे जाऊन ST department, त्याला आपण शेड्यूल ट्राईब म्हणतो. ओके, ST category आदिवासी प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी कोणकोणत्या स्कॉलरशिप आहे, तर त्यामध्ये सेम पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप आहे, ज्यांच्या पालकाचं उत्पन्न 2.5 लाखापर्यंत आहे, ज्यांच्या पालकाचं उत्पन्न 2.5 लाखापासून पुढे आहे, ज्याला लिमिट नाही, तर ते विद्यार्थी फ्रीशिपचा फॉर्म भरू शकतात. आणि तिसरी आणि अत्यंत महत्त्वाची स्कीम म्हणजे स्वयं, पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वयं योजना. आता या स्वयं योजनेच्या माध्यमातून पुन्हा विद्यार्थ्यांना या ठिकाणी 60,000 रुपये, 60K ज्याला आपण म्हणूयात, 60,000 रुपये STच्या विद्यार्थ्यांना दिल्या जातात. त्याला कुठल्या प्रकारच्या अटी नाही, फक्त विद्यार्थी गव्हर्नमेंट हॉस्टेलला ऍडमिट नसावा. गव्हर्नमेंट हॉस्टेलला जर तुमचा नंबर लागला तर तिथं सगळ्या गोष्टी तुम्हाला फ्रीमध्ये पाहायला मिळणार आहेत. इथं तुम्हाला 100% हॉस्टेलच्या सगळ्या फॅसिलिटी मिळतात आणि जर तुमचा नंबर नाही लागला तर या स्वयं योजनेतून किंवा स्वाधार योजनेतून तुम्ही फॉर्म भरू शकतात. अशा पद्धतीने ST साठी या योजना आहेत. आता या ठिकाणी इन ब्रीफ आपण बघूयात SC कॅटेगरीसाठी कोणकोणत्या योजना आहेत, ST साठी कोणत्या आहेत आणि बाकीसाठी कुठल्या. जसं मी तुम्हाला सांगितलं, SC साठी पोस्ट मॅट्रिक आहे, 2.5 लाखापर्यंत उत्पन्नाची त्याला मर्यादा आहे. त्यानंतर फ्रीशिप आहे, ज्यांच्या पालकाच्या उत्पन्नाला त्या ठिकाणी लिमिट नाही, तुम्हाला फक्त अलाउन्सेस त्या ठिकाणी मिळणार नाही. त्यानंतर स्वाधार योजना आहे, स्वाधार योजनेतून तुम्हाला 60,000 रुपये शासनाकडनं मिळणार आहेत. हे झालं SC कॅटेगरीसाठी. दुसरं ST कॅटेगरीसाठी पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप आहे, 2.5 लाखापर्यंत इन्कम लिमिट आहे, 100% अलाउन्सेस हे कॉलेजला मिळतात. फ्रीशिप आहे आणि स्वयं योजना, स्वयं योजनेतून तुम्हाला पुन्हा त्या ठिकाणी 60,000 रुपये शासनाकडनं मिळतात. ओके, SCचा आणि ST झालं. आता OBC, VJNT आणि SBC same उत्पन्नाची लिमिट 2.5 म्हणजे 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असलं तर तुम्हाला 100% सगळी स्कॉलरशिप ही शासनाकडनं तुमच्या कॉलेजला मिळते, काही अंशी तुम्हाला मिळतात. ठीक आहे. आणि त्यानंतर ओपन EWS आणि EBC यांच्यासाठी राजर्षी शाहू, छत्रपती राजर्षी शाहू EBC scholarship, ज्याच्यामध्ये 8 लाखापर्यंत उत्पन्नाची मर्यादा होती, आता ती सुद्धा काढून नॉन क्रिमिलियर, पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतोय मी की उत्पन्नाच्या ऐवजी तुम्ही नॉन क्रिमिलियर सादर करून तुम्ही तुमची स्कॉलरशिप मिळवू शकतात. ओके, EBC 50% amount तुमच्या कॉलेजला मिळत असते, 50% अमाऊंट तुम्हाला भरायला लागते. त्यानंतर अत्यंत महत्त्वाची योजना जी की डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह योजना, यामध्ये सुद्धा आपण तुम्हाला डिटेल सांगणार आहे की अल्पभूधारक प्रमाणपत्र जर तुमच्याकडे असेल किंवा जॉब कार्ड तुमच्याकडे असेल, रजिस्टर लेबर जर तुम्ही असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी 51,000 रुपये दर वर्षाला मिळतात प्रोफेशनल कोर्सेससाठी. ओके, 51,000 रुपये. आणि ज्या विद्यार्थ्यांकडे जॉब कार्ड नसेल, अल्पभूधारक नसेल, अशा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी 30,000 रुपये मिळतात. किती? 30,000 रुपये मिळतात. आता डॉक्युमेंट्स कोणकोणते लागतात, कारण स्कॉलरशिप फॉर्म भरणं सुरू झालेत. डॉक्युमेंट्स कोणकोणते लागतात, तर सगळ्यात पहिले तुमचं आधार कार्ड लागतं, ज्याला मोबाईल नंबर तुमचा अटॅच असावा, मोबाईल नंबरचा OTP तुम्हाला आला पाहिजे. त्यानंतर TC certificate लागतं, तुमचं 12वीचं TC certificate लागेल. त्याच्यानंतर TC झाल्यानंतर तुमचं अलॉटमेंट लेटर, जे तुम्हाला आता अलॉटमेंट लेटर मिळालं, इंजिनिअरिंग असू देत, मेडिकल असू देत. त्यानंतर कॉलेज फीस रिसिप्ट किंवा बोनाफाईड फीस रिसिप्ट कंपल्सरी तुम्ही लावा विद्यार्थी मित्रांनो, तुमचं फॉर्म 100% परत येणार नाही. मागच्या 8 वर्षापासून आपण स्कॉलरशिपमध्ये काम पाहतोय. फीस रिसिप्ट आणि बोनाफाईड तुम्ही दोन्ही गोष्टी अटॅच करून लावा, तुमचा फॉर्म कधीच परत येत नाही. 10वीचं मार्कशीट, 12वीचं मार्कशीट लागेल, मागच्या वर्षाचं ग्रेड कार्ड म्हणजेच 12वीचं ऑल सेमिस्टर मार्कशीट, ज्यावेळेला तुम्ही पुढच्या सेमिस्टरला जाताल त्यावेळेला तुम्हाला ऑल सेमिस्टरचं मार्कशीट त्या ठिकाणी लागतं. ठीक आहे, तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं असेल या सगळ्या डॉक्युमेंट्सचा स्क्रीनशॉट काढायचा आहे तर तुम्ही या ठिकाणी स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकतात. ओके, अशा पद्धतीने हे डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी लागतात. आता पुढचे डॉक्युमेंट्स कोणते ते बघा. कास्ट सर्टिफिकेट लागतं, validity certificate, non creamy layer. Non creamy layer सगळ्यांना आता कंपल्सरी, ज्यांना उत्पन्न दाखला सबमिट करायचा नाही ते नॉन क्रिमिलेअर दाखल करू शकतात. इन्कम सर्टिफिकेट करंट इयरचं पाहिजे, bank passbook, self declaration, domicile certificate लागेल, राशन कार्ड आयदर ऑर नसेल तरी चालेल, मिनी लँड होल्डर म्हणजेच अल्पभूधारक, हॉस्टेल सर्टिफिकेट कंपल्सरी, हॉस्टेलची योजना तुम्हाला घ्यायची असेल तर लागतील, गॅप असेल तर गॅप सर्टिफिकेट लागेल आणि PWD जर तुम्ही हँडिकॅप असाल तर हँडिकॅपसाठी ते पण सर्टिफिकेट लागेल. याचं सुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट विद्यार्थी मित्रांनो घेऊ शकतात. ठीक आहे, आता हा अर्ज कुठे करायचा? सगळ्यात महत्त्वाचं, सर तुम्ही हे सगळं सांगितलं, परंतु अर्ज कुठे आणि कसा करायचा? तर शासनाची महत्त्वाची ऑफिशियल वेबसाईट आहे, ज्या वेबसाईटचं नाव आहे की mahadbt.mahait.gov.in. या ऑफिशियल वेबसाईटवरून तुम्ही फॉर्म भरू शकतात. फॉर्म भरताना जरी तुम्हाला काय अडचण आली किंवा काय त्रुटी आल्या तर तुम्ही नक्कीच मला विचारू शकतात. तुम्ही शंका काय ज्या असेल त्या सगळ्या गोष्टी आपल्याला विचारू शकतात. आता राज्य सरकारच्या नियमानुसार जे जे विद्यार्थी स्पॉट राऊंडमध्ये ॲडमिट झालेत अशा विद्यार्थ्यांना सुद्धा स्कॉलरशिप लागू होते. त्यासाठीचा हा GR आहे. याच्यावरती आपण पूर्वी सुद्धा विधान केलेले, माहिती दिलेली. स्पॉट राऊंडमध्ये ॲडमिट असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती त्या ठिकाणी देय केल्या जाते. आता फॉर्म भरत असताना चुका कोणकोणत्या टाळायच्यात? तर तुमचे सगळे डॉक्युमेंट अपडेट असले पाहिजेत. अपडेट म्हणजे काय, तर या करंट वर्षाचे असले पाहिजेत. दुसरं म्हणजे तुमचं बँक अकाउंट जे आहे ते नॅशनलाइज बँकेचंच असावं. पोस्ट पेमेंट बँकेचं विद्यार्थी मित्रांनो जर तुमचं अकाउंट असेल तर it's and very good sign. Okay, तर तुमचं पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट ओपन करून घ्या, त्याच्यात लवकर पैसे येतात. आधार कार्ड हे बँक खात्याला आणि मोबाईल नंबरला अटॅच असलं पाहिजेत. मोबाईल नंबर चालू म्हणजे त्यावरती OTP आला पाहिजेत. आणि आपल्या लॉग इनवर येणारे जे काय अपडेट्स आहेत हे तुम्ही वेळोवेळी चेक करायचे आहेत मोबाईलवरून किंवा PCवरून, आणि जे अपडेट येतात त्यानुसार तुम्हाला महाडीबीटीवरती कार्यवाही करायची आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो एक जनरल ओव्हरव्ह्यू आपण सांगितलं की बाबांनो तुम्हाला हायर एज्युकेशनसाठी कोणकोणत्या स्कॉलरशिप आहेत. मग तुम्ही मेडिकलला असा, इंजिनिअरिंगला असू देत किंवा फार्मसीला किंवा ॲग्रिकल्चरला, मग त्या ॲग्रिकल्चरमधल्या कुठल्याही ब्रांचेससाठी या वेगवेगळ्या स्कॉलरशिप देय केल्या जातात. ज्यामध्ये इन डिटेलमध्ये आपण काय पाहणार की ओपन EWS SEBC असेल तर EBC form कसा भरावा, त्यासाठी डॉक्युमेंट कोणकोणते असतात, व पंजाबरावसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स आहेत, त्या हॉस्टेल योजनेतून किती पैसे मिळतात, काय चुका टाळल्या पाहिजेत, SC category असेल तर स्वाधार योजनेस फॉर्म कुठं भरायचा आहे, ST category असेल तर स्वयंचा कुठं भरायचा आहे, या सर्व गोष्टी आपण डिटेल एक वन बाय वन व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. परंतु तात्पुरत्या बेसिसमध्ये आता ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म चालू झाले आहेत, कुणीही घाई करण्याची आवश्यकता नाही. स्कॉलरशिप फॉर्म भरण्यासाठी डे बाय डे मुदतवाढ होत असते. कुठल्याही कॉलेजने किती प्रेशर केलं तरी शांतपणे फॉर्म भरा. आपल्या कॅटेगरीसाठी ॲप्लिकेबल असलेले सर्वच फॉर्म भरण्यासाठी व्यवस्थित कटिबद्ध शांततेनं फॉर्म भरा. कारण बरेचसे विद्यार्थी EBC असतात, ते पंजाबराव देशमुख योजनेचा फॉर्म भरत नाहीत. SC असतात तर त्या ठिकाणी स्वाधारचा फॉर्म भरत नाही. ST कॅटेगरीतून असतात स्वयंचा फॉर्म भरत नाहीत. VJNT असतात पेमेंट मेंटेनन्सचा फॉर्म भरत नाहीत. तर आपल्या एलिजिबिलिटीनुसार शासन देण्यासाठी तत्पर आहे, आपण सुद्धा घेण्यासाठी आपली झोळी पांघरून असलं पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप विषयीची माहिती तुम्हाला सर्वांपर्यंत पोहोचण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ जर नक्की आवडला असेल तर आपल्या सर्व मित्रमैत्रिणींपर्यंत पाठवा, शेअर करा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच आपलं प्रेम व्यक्त करायला विसरू नका. Thank you.